अकोले तालुक्यात सेक्स रॅकेट चालविणाऱ्या महिलांच्या टोळ्या सक्रिय आहेत. पुरुषांना प्रेमाच्या जाळ्यात ओढायचं, त्याचे व्हिडिओ काढून पैसे उकळायचे हा व्यवसाय या महिला खुलेआम करत असून अनेक लोक याला बळी पडले आहेत. आज संगमनेर तालुक्यातील व्यक्तीला अशा प्रकारे जाळ्यात ओढून लाखो रुपये घेतल्याची घटना घडली आहे. बदनामी होईल यामुळे पुरुष मात्र तक्रार दाखल करत नाही, परंतु पीडित पुरुषानं अकोले पोलीस स्टेशनमध्ये या महिलेच्या तक्रारीचा पाढा वाचला. पोलिसांनी सापळा रचून या महिलेला रंगेहात पकडलंय. या महिलांच्या टोळीमधील कविता विशाल विधाते, छाया संजय धुमाळ, प्राजक्ता रावसाहेब मुंगसे यांना एका खोलीत पुराव्यासह ताब्यात घेतलंय. गुन्हा दाखल करून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक खांडबहाले करत आहेत. आणखी कोणी पुरुषांना जर काही महिला अशा प्रकारे कट रचून पैसे उकळत असेल तर पोलीस स्टेशनला कळवा, नाव गुपित ठेवण्यात येईल असं आवाहन करण्यात आलं आहे. Swarajya Mazaसाठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहिल्यानगर.
आज रोजी संगमनेर तालुक्यातील एक इसम पोलीस स्टेशन आला व त्यांनी सांगितले की संगमनेर येथील काही महिला तसेच अ, अकोले येथील काही महिला व सिन्नर येथील महिला यांनी अ, त्यास प्रेमाच्या जाळ्यात ओढून त्याच्याकडून जवळपास चौऱ्याऐंशी हजार रुपये उकळलेले आहेत आणि शेवटचे सोळा हजार रुपये देणे बाकी आहेत. हा प्रकार आम्ही सविस्तर अ, त्यांनी जी माहिती दिली ती आम्ही सविस्तर समजून घेतली. आम्हाला तात्काळ लक्षात आले की हा हनी ट्रॅपचा प्र प्रकार आहे. त्यानंतर त्याचे जे सहा हजार रुपये देणे बाकी होते तर त्यांना आम्ही अ, पैसे दिले सहा हजार रुपये. त्यानंतर आम्ही पाच पाचशे दराच्या बारा नोटा दिल्या. त्याचे आम्ही म- नंबर वगैरे रेकॉर्ड केले, त्याचा पंचनामा बनवला आणि सदर महिला उरलेली रक्कम घेण्यासाठी येणार होती त्या ठिकाणी तो त्याला पुढं पाठवलं. नंतर आमचे पोलीस पथक, त्यात महिलासुद्धा होत्या, ते पाठवलं. त्यानंतर ते सहा हजार रुपये स्वीकारताना सदर महिलेला आम्ही तात्काळ ताब्यात घेतले. ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन आणलं आणि तिला सविस्तर विचारपूस केली असता तिने सांगितले की या हनी ट्रॅपच्या हा जो प्रकार झालेला आहे यामध्ये अ, तिचं स्वतःचं नाव प्राजक्ता मुंगसे, राहणार सिन्नर. त्यानंतर सदर म, इस्मासोबत जी महिला पाठवली होती ती कविता राऊत, राहणार संगमनेर. त्यानंतर अ, त्यांना सहाय्य करणारी छाया धुमाळ, राहणार अकोले. या सर्वांचे नाव सांगितल्यानंतर आम्ही रीतसर ती, अ, फिर्याद दाखल केलेली आहे. तर त्यानंतर आम्ही सदर अ, गुन्ह्यातील महिला आणि जे कोणी असतील त्यांचा शोध घेत आहोत आणि पोलीस स्टेशनला अ, चारशे बावीस ऑब्लिक पंचवीस कलम तीन बी एन एस प्रमाणे कलम तीनशे आठ कंसात तीन, तीनशे अठरा कंसात तीन, त्यानंतर तीनशे एक्कावन्न, तीनशे बावन्न प्रमाणे, तसंच अ, आरोपींचा सामुदायिक सामुदायिक इरा- इरादा म्हणून तीन ऑब्लिक तीन कंसात पाच याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे.
तर ह्या महिलांनी म्हणजे यांचं काम असं आहे की एखादी महिला एखादा पुरुषासोबत पाठवायची, ती तिथं गेल्यानंतर इतर जे लोक असतील त्याच्यासोबत असणारे ते म-, मध्ये असताना, अ, त्यांचे त्याच्यासोबत जे इतर गँग आहे ते न-, दारू उघडतात आणि डायरेक्ट आतमध्ये जातात, त्या माणसाला मारहाण करतात. मारहाण केल्यानंतर त्याचे व्हिडिओ शूटिंग करतात आणि समाजात तुझी बदनामी करू, य-, हा अमुक अमुक इसम, हा पुरुष हिचा नातेवाईक आहे, नवरा आहे किंवा भाऊ आहे असं बजावतात आणि तुला जर हे प्रकरण मिटवायचं असेल तर इतकी म्हणजे पैशाची मागणी करतात. ही पैशाची मागणी एक लाख, दोन लाख, तीन लाख, पाच लाख पर्यंत सुद्धा झालेले आहेत. तर हे असे प्रकार सर्रास घडत आहेत. आता हा जो इसम आहे ज्यांनी संगमनेरचा, यांनी इथं म्हणजे खूप म-, म-, मोठ्या मुस्लिमनी हिंमत जोडून पोलीस स्टेशनपर्यंत आला, त्यांनी रीतसर फिर्याद दिली, आम्ही सुद्धा त्याला सहकार्य केलं. तर हे जे प्रकार आहेत या प्रकारामध्ये बरेच पुरुष म्हणजे बळी पडलेले आहेत आणि बऱ्याच लोकांनी म्हणजे असे पैसे दिलेले पण आहेत, परंतु ह्या गोष्टी पोलीस स्टेशनपर्यंत आलेल्या नाहीत, आजपर्यंत आलेल्या नाहीत. तर ह्या गुन्ह्याच्या माध्यमातून एक जण पुढे आला आणि या म-, महिलांचं जे रॅकेट चाललेलं होतं याला प्रतिबंध घालण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही सुद्धा त्यांचा शोध घेतला आहे आणि पुढे कारवाई करत आहोत. परंतु सर्वसामान्य जनतेला माझं हे सांगणं आहे, असं जर कोणी अशा घटनेला किंवा अशा ह्या अशा महिलांना जर बळी पडलेला असतील तर त्यांनी खुल्या मनाने पोलीस स्टेशनला यावं आणि त्यांची रीतसर तक्रार नोंदवावी. प्रकार किती जुना असो तर सुद्धा त्यांनी, अ, बिनधास्त पोलीस स्टेशनला यावं आणि पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवावी. त्या-, त्यानंतर पोलीस डिपार्टमेंट आम्ही आमची त्यांच्यावर कारवाई करू. आणि शेवटचं सांगणं असं आहे की जे काही लोक पोलीस स्टेशनला येतील अशा प्रकारे तक्रारी घेऊन त्यांचं नाव सगळ्या ठिकाणी गुप्त ठेवण्यात येईल, याची म्हणजे आम्ही ग्वाही देतो. त्याचं नाव कुठल्याही परिस्थितीत बाहेर येणार नाही. परंतु ह्या ज्या महिला आहेत या जे अशा प्रकारचे काम करत असतात तर यांना चाप बसायला पाहिजे, ही गुन्हेगारी कमी व्हायला पाहिजे, ही गु-, गुन्हेगारी प्रतिबंध व्हायला पाहिजे, यासाठी पोलीस प्रशासन कटिबद्ध आहे. आणि मी सर्व जनतेला परत एकदा आवाहन करतो की ज्यांच्यासोबत आज काही कधी प्रकार घडलेला असेल तर त्यांनी पोलीस स्टेशन यावं आणि आपला गुन्हा नोंदवावा, त्यांचं नाव पोलीस प्रशासनातर्फे गुप्त ठेवण्यात येईल.